काल व्हॉट्सअपवर एक सुंदर कथा वाचनात आली आणि जेव्हा ती कथा वाचली असं जाणवलं की ती कथा प्रत्येकानं वाचली पाहिजे, ऐकली पाहिजे आणि कमेंट तर नक्कीच केली पाहिजे. ऐका तर, आयुष्याचं मार्मिक आणि मजेदार वास्तव सांगणारी कथा म्हणजे तरुणाई. मॉर्निंग वॉकला गेलो होतो. तळ्याला 4-5 फेरा मारल्यावर जरासा बसलो, तेवढ्यात बाजूने आवाज आला, काय रे मन्या, आज कवळी घरीच विसरलास की काय? खणखणीत आवाजातले हे वाक्य ऐकलं आणि गरकन मान वळवली. तळ्याच्या काठावर 8-10 70-80च्या घरातले तरुण बसले होते. हो, 70-80च्या घरातले तरुण बसले होते. बरमुडा टी शर्ट घालून येणाऱ्या मन्याकडे बघून फिदी फिदी हसत होते. मन्या त्यांना म्हणाला, हसा लेको हसा, ज्याची जळते ना त्यालाच कळते. अरे USला गेलो होतो, येताना कवळीच विसरलो. पाठवली मुलानं कुरिअरनं, पण अजून आली नाही. 3 दिवस झाले पेच खातोया. तुम्हाला काय होतंय खोटं खोटं दात काढायला? तेवढ्यात एक लेंगा घातलेला, सदरा घातलेला आजोबा उठला आणि लटक्या रागानं म्हणाला, खोटं दात काय रे, हे बघ. म्हणत बोळकं उघडलं तर टेडी बिअर सारखी 2 दात लुकलुकत होते, बाकी सगळं वाळवंट होतं. दात दोनच असले तरी कडक बुंदीचा लाडू खातो अजून, असं म्हणून पुन्हा एकदा हशा पिकला. तेवढ्यात एक जण म्हणाला, खातोस की चगळतोस? पुन्हा एकदा हशा पिकला. नाण्या चगळतोस तुले का? काल घरी जाताना 4 शेंगदाणे तोंडात टाकलेस, ते संध्याकाळी देवळात आलास तरी चगळतच होतास. पुन्हा एकदा हशा पिकला. हट, ते साखरचे फुटाणे होते देवळातले. असे मस्त संवाद चालू होते. मग काय, मला सुद्धा नादच लागला त्यांच्या गप्पा रोज ऐकण्याचा. जवळपास 5-6 महिने झाले असतील मला त्यांच्या गप्पा ऐकता ऐकता, पण कधीच कुणाची कुरबुर ऐकली नाही. फक्त नोटबंदी झाली त्यावेळेस नाना जरा तावातावाने भांडले होते. शिंच्या त्या मोदीने माझं पित्तळ उघडं पाडलंय, बायकोपासून लपवून ठेवलेले 2000 रुपये काढायला लावले हो त्याने. मग लपवायचेच कशाला मी म्हणतो. मी बघ निघताना बायको पुढे रोज भिक्षाम देही म्हणतो आणि ती 20 रुपये 25 रुपये हातात ठेवते, तेवढीच आपली विडी काडीची सोय. पुन्हा एकदा हशा पिकला. एक दिवस अचानक सगळ्याच्या सगळा ग्रुप गैरहजर. त्यानंतर मलाही माझ्या कामामुळं 2-3 दिवस जायला जमलं नाही बागेत. चौथ्या दिवशी गेलो तर सगळ्याच्या सगळा ग्रुप पुन्हा एकदा हजर. त्यातल्या त्यात मी तात्यांना विचारलं, काय हो परवा कोणीच आलं नाही इथं? तर थेट अंतू बर्वा स्टाईलनं नानाने उत्तर दिलं, अरे मन्याची ट्रान्सफर झाली ना, त्यालाच सोडायला गेलो होतो. कुठे? अरे कुठे म्हणून काय विचारतोस, स्वर्गात. त्याच्याच महायात्रेला गेलो होतो सगळेजण. भयान शांतता, तीही काही क्षणापुरती. पुन्हा हशा पिकला. काही म्हणा हो, मन्या मात्र भाग्यवान. लेक अमेरिकेतून येतो काय, हॉटेलात पार्टी करतात काय, घरी येऊन झोपतो काय आणि मुलगा सकाळी उठवायला जातोय तर मन्या केव्हाच गेलेला स्वर्गाचं दार वाजवायला रंभेच्या माग. सगळे खिन्नपणे हसले.
मी म्हटलं, तात्या इतकं लाईटली कसं काय घेताय तुम्ही हे सगळं? अरे तू आत्ता आलायस, आम्ही आधी 26 जण होतो या ग्रुपमध्ये, आता 12च उरलोय, तेही 80-90च्या आसपासचे. विकेट पडायच्याच रे आता, आणि म्हणून रडायचं कशाला? 2 दिवस दुःख वाटतं, वाटलं सुद्धा, पण जन पळभर म्हणतील हाय हाय, म्हणून सोडून द्यायचं आणि पुन्हा एकदा आपलं रुटीन चालू करायचं. एकदम काहीच आठवून मला म्हणाले, तू केटरिंग करतोस ना रे, तुझा नंबर दे, मन्याच्या मुलाला देतो, 13व्याची ऑर्डर देईल तुला. मी डोक्याला हात लावला. ते बघून एक आजोबा लगेच म्हणाले, अरे आपल्या सगळ्यांच्याच मुलांना याचा नंबर देऊया, म्हणजे वर्षभरात अजून 2-3 विकेट तरी पडतील. पुन्हा एकदा हशा पिकला. 2 दिवसांनी मी जरा घाईतच होतो, तेवढ्यात तात्याने हाक मारली, ओ केटरर जरा इकडे या, आज संध्याकाळची ऑर्डर घेणार का? कसली ऑर्डर? अहो पार्टीची. पार्टी? कसली पार्टी? अरे नाण्याच्या सेंचुरीची, त्याला फक्त 11 वर्ष उरलीत. माझा प्रश्नार्थक चेहरा बघून ते मला म्हणाले, अरे एवढा कसा रे बावळट तू, आज नाण्याचा 89वा प्रकट दिन आहे, फार काही नको, मस्तपैकी लुसलुशीत उपमा कर, चहा कर, 10-12 प्लेट, बस एवढंच ना, दिलं असं मी म्हटलं आणि निघालो. आणि हो हो हो, कडक बुंदीचे 5-6 लाडू बी कर, आज बघतोच तो कसा खातोय ते. आणि हो, उपमा जरा ना जास्त तिखट करू नको, त्याचं काय आहे, हिरड्यांना झोमतं नंतर रे, आणि त्यात ना उडदाची डाळ तर अजिबात टाकू नकोस, कवळीखाली जाऊन बसते, मग जीव जातो काढता काढता. संध्याकाळी ऑर्डर द्यायला गेलो तर चकितच झालो. सगळे थट्टा मस्करी करत बसले होते मन्याच्या फोटोसमोर. मन्याच्या फोटोसमोर काही चाफ्याची फुलं होती. मोठमोठ्यांदा गाणं चालू होतं, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. मला बघून सगळेच थांबले. तात्या पुढं आले, उपम्याची मूद एकेका बशीत वाढून दिली आणि चहा कपात ओतला. सगळे उभे राहिले आणि long live Nanya, 3 cheers for Nanya, hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray करत चहाचे कप एकमेकावर आदळून पुन्हा दुसरं गाणं सुरू केलं. मला क्षणिक डोळ्यात पाणी आलं, पण त्यांना त्याचं काहीसुद्धा भान नव्हतं. मी काहीशा संभ्रावस्थेत घरी आलो. विचार करू लागलो, आज आपण आपल्या कट्ट्यावर भेटतो, पण आपल्या आयुष्याच्या त्या तिन्ही सांजेला असेच हसतमुख असू का? इतकेच जिंदादिल असू का? या म्हाताऱ्या इतकी तरुणाई आपल्यात असेल का? अवघड आहे. इतक्या लाईटली ते आयुष्य जगतायत आणि आयुष्य कसं जगायचं ते शिकवतायत, ते फक्त त्यांनाच जमलं आणि ते आपल्यालाही जमायला हवं. आणि एकदम त्यांच्या पार्टीतलं ते निघता निघताचं गाणं ओठावर आलं, कल खेल में हम हो न हो, गर्दिश में तारे रहेंगे सदा, भूलोगे तुम भूलेगे वो, पर हम तुम्हारे रहेंगे सदा, रहेंगे यही अपने निशा, इसके सिवा जाना कहाँ, जी चाहे जब हमको आवाज दो, हम है वही हम थे जहाँ, अपने यही दोनों जहाँ, इसके सिवा जाना कहाँ, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. खऱ्या अर्थानं तरुणाई काय असते हे त्या म्हाताऱ्यांनी शिकवलं. तुम्हाला काय वाटते? कमेंट नक्की करा.